अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर अंगणवाडी सेविका आता होणार आहेत शिक्षिका. तर काय आहे ही बातमी, आता त्या शिक्षिका कशा होणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. केंद्र शासनाकडून आदेश निर्गमित झालेले आहेत आणि असा आदेश आलेला आहे आणि त्याबद्दलच आता आपण सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर ताईंनो, तुम्हाला माहीतच असेल की आता अंगणवाड्या ज्या आहेत राज्यातील सुमारे 1,70,000च्या आसपास जे अंगणवाड्या आहेत त्या सर्वच्या सर्व अंगणवाड्या आता ZP म्हणजेच की जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहेत आणि त्यामध्ये विलीन होणार आहेत. आता ZPमध्ये विलीन होण्याचं कारण, मग प्रमुख कारण काय आहे की लहान मुलांना जो पहिल्या वर्गात जाणार आहे तोपर्यंत जे पूर्व प्राथमिक शिक्षण आहे ते त्याला व्यवस्थित देता यावं आणि म्हणूनच आता शालेय शिक्षण विभाग आणि महिला व बाल विकास विभाग यांच्या दोघांच्याही आता संमतीने किंवा मग समन्वयाने आता ही जी योजना आहे ही राबवली जाणार आहे. आणि यामध्ये आता शिक्षकांसारखेच आता शिक्षकांना जिल्हा परिषदेतील जे शाळेचे शिक्षक असतात त्यांना आणि अंगणवाडी सेविकाताई यांना दोघांनाही एकत्रित आता याबद्दलचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. आणि म्हणूनच आता जे अंगणवाडी सेविकाताई आहेत यांना आता शिक्षकांप्रमाणे प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि त्यांना शिक्षिका एक प्रकारचं त्या बनणार आहेत. कारण की आता हे प्रशिक्षण दिल्यावर त्या एक प्रकारच्या जे शिक्षकांना प्रशिक्षण दिलं जात असते ते प्रशिक्षण आता यांना दिलं जाणार आहे आणि म्हणून ते आता शिक्षिका बनणार आहेत. आणि लवकरच हे जे आदेश आहेत त्यांना जे शिक्षक किंवा मग सरकारी कर्मचाऱ्याबद्दल कर्मचाऱ्याचा जो दर्जा असतो तो किंवा पेन्शन, ग्रॅज्युटी इतर हे सर्व लाभ आता त्यांना मिळणार, लवकरच मिळणार. कारण की सरकार आता त्याबद्दल आता पूर्वतयारी करत आहे आणि नियमित करण्याच्या दृष्टीनेच आता हे उपाययोजना त्यांच्या चालू आहेत असं वाटत आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.